राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
आज देशभरात व्यास पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमेचा उत्साह दिसून येतोय. आपल्या जीवनातील दिशादर्शक असणाऱ्या गुरूंचा सन्मान करण्यासाठी आणि गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण उत्साहात साजरा केला जातो आहे. कोल्हापूर युवा सेनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर साहेबांचा गुरुपौर्णिमेनिमित्त सत्कार करण्यात आला. राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असताना प्रत्येक युवा सैनिकाला समाजासाठी लढण्याची प्रेरणा आणि योग्य दिशा देण्याचं काम नेहमीच आमदार राजेश क्षीरसागर साहेब आणि सौ वैशाली क्षीरसागर यांच्याकडून होत असतं. त्यामुळे साहेबांमुळे प्रत्येक युवा सैनिकाला श समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवून त्याला योग्य न्याय देण्याची प्रेरणा मिळते आणि म्हणूनच अशा गुरुस्थानी असलेल्या व्यक्तिमत्वाला आज गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देऊन आशीर्वाद देण्यात आले. यावेळी युवा युवती सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.